श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैदिक पंचांगानुसार 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष पंधरवाडा सुरू झालेला आहे. हिंदू धर्मात हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा भाद्रपद महिन्यात पितृपक्षात संकष्टी चतुर्थी येते, जी अत्यंत खास आहे, कारण ही चतुर्थी पितृपक्षात येते. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही शुभकार्यामध्ये प्रथम भगवान गणेशांची पूजा करण्याचा नियम आहे. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशांना समर्पित आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार यंदा 10 सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी येते, जी भाद्रपद महिन्यातील पितृपक्षात आली आहे. या चतुर्थीला विघ्नराज चतुर्थी असंही म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या व्रताला हिंदू धर्मात मोठे महत्त्व आहे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. सप्टेंबर 2025च्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला अनेक शुभयोग जुळून येत आहेत. धार्मिक श्रद्धेनुसार चतुर्थीचे व्रत पद्धतशीरपणे केल्याने साधकाचे सर्व अडथळे दूर होतात, तसेच शुभ परिणाम प्राप्त होतात. पितृपक्षात आलेल्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. तर गणपती बाप्पांसमोर 21 दुर्वांचा हा उपाय आपल्याला मुलांसाठी करायचा आहे. मुलांसाठी हा उपाय केल्याने मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. तर हा उपाय कसा, कुठे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचा दिवस खूप खास मानला जातो. संकष्टी चतुर्थी हा गणेशांना समर्पित दिवस आहे. या दिवशी गणपतींची पूजा केली जाते. अनेक लोक संकष्टी चतुर्थीनिमित्त उपवास करतात, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. यंदा भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथी ही 10 सप्टेंबर रोजी दुपारी 3:37 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 सप्टेंबर रोजी दुपारी 12:45 संपणार आहे. चतुर्थी तिथी ही चंद्राने पाहिलेल्या वेळेनुसार पाळली जाते, म्हणूनच यंदा चतुर्थीचे व्रत बुधवार 10 सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे आणि चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री 8:34. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या उपवासाच्या दिवशी सकाळी घरातील मंदिर किंवा पूजास्थळ स्वच्छ करा. तिथे गणेशांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि तुमच्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी गणेशांकडे प्रार्थना करा. पूजास्थळी कलश स्थापित करा आणि ते गंगाजलाने भरा. गणेशांसमोर दिवा, अगरबत्ती लावा. सर्वप्रथम गणेशांचे आवाहन करा आणि त्यांना शुद्ध पाण्याने स्नान घाला. त्यानंतर चंदन, अक्षदा, दुर्वा, लाल फुले अर्पण करा. मोदक, लाडू, गूळ, फळे अर्पण करा. तुमच्या क्षमतेनुसार गणेशांना लाल वस्त्र किंवा तुम्ही शृंगार अर्पण करू शकता.
श्री गणेशांचा ओम गणगणपती नमः हा मंत्र किमान 108 वेळा जप करण्याचा नियम आहे. संकष्टी चतुर्थीची व्रतकथा ऐका किंवा वाचा. चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य करून उपवास सोडा. त्यानंतर आपल्याला हा जो दुर्वांचा उपाय करायचा आहे तो दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही करता येईल. अगदी संध्याकाळपासून ते चंद्रोदयापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. भगवान गणेशांना विघ्नहर्ता म्हणतात, म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने सर्व त्रास आणि अडथळे दूर होतात. म्हणूनच हा उपाय करण्यासाठी आई किंवा वडिलांपैकी एकाने उपवास करणं आवश्यक आहे. यामुळे सर्व त्रास आणि अडथळे दूर होतात. तसंच या दिवशी भगवान गणेशांची आणि शिवकुटुंबाची पूजा केल्याने विशेष फळे मिळतात. या दिवशी गणेशांची पूजा केल्याने व्यक्तीची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. आता मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, कारण मुलांच्या प्रगतीमध्ये जर काही अडचणी येत असतील, तुमचे मुलं खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील मुलांच्या कष्टाला, मेहनतीला कुठेतरी नशिबाची साथ मिळत नसेल, काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या मार्गात येतात आणि त्यांची प्रगती होत नसेल किंवा म्हणावं तसं त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळत नाही, मग त्यांच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, म्हणजेच नोकरीमध्ये बढती हवी असेल किंवा व्यवसायामध्ये म्हणावी तशी भरभराट हवी असेल, म्हणजेच अगदी तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत हा उपाय जो आहे तो आई किंवा वडिलांपैकी एकाने करायचा आहे. आता मुलं बाहेरगावी असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे ज्याही अडचणी त्यांच्या मार्गात येतात, ज्यामुळे त्यांचं कार्य सिद्धीस जात नाही, ते अडथळे दूर होतात. कारण बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात, शिवाय ते विद्येचे दैवत देखील आहेत. त्यामुळे आपल्या मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर करून बाप्पा त्यांच्यावरती कृपा करतात. म्हणूनच हा उपाय आई किंवा वडिलांनी मुलांसाठी करायचा आहे. बऱ्याचदा मुलं हट्टी असतात, तापट असतात, चिडचिडेपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, तर त्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काही मुलांच्या बाबतीत सांगायचं तर ते वारंवार आजारी पडतात. अगदी वातावरण बदललं तरी ते आजारी पडतात आणि आजारी पडल्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होतो, त्यांच्या प्रगतीवरती होतो. मग त्यांना झालेले नजरदोष असतील किंवा बाहेरील काही त्रास त्यांना असेल तरी देखील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्याने त्यांना असलेले दुःख कष्ट दूर होतील, त्यांचे दोष सर्व दूर होतील आणि त्यांची प्रगती व्हायला लागेल. तर आता हा उपाय जो आहे तो स्त्रियांचा म्हणजे आईचा जर मासिक धर्म असेल तर मासिक धर्मामध्ये आईला हा उपाय करता येणार नाही, म्हणूनच आईऐवजी वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. पण जर घरात सूतक पडलेला असेल तर सूतक काळामध्ये मात्र तुम्हाला हा उपाय चुकूनही करायचा नाही, कारण सूतक काळामध्ये आपण कोणतीही सेवा तसंच देवांची कोणतेही उपाय घरामध्ये करत नाही. पण तुम्ही या दिवशी नामस्मरण मात्र करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही.
हा उपाय तुम्हाला यावेळेस नाही करता आला तरी हरकत नाही, पुढच्या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा. नित्यनियमाने हा उपाय केला ना तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. असं नाही की उपाय केला आणि लगेच फरक पडेल. कोणत्याही उपायामध्ये किंवा कोणत्याही कार्यामध्ये सातत्य हे असायला हवं आणि त्या देवतेवरती तुमची श्रद्धाही असायला हवी. तर आता हा उपाय जो आहे तो आपल्या घरातील श्री गणेशांचं पूजन झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे. तर हा घरी उपाय करायचा नाही, तर तुमच्या घराच्या जवळ असलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण घरापेक्षा कितीतरी पटीने अधिक पावित्र्य, मांगल्य हे मंदिरांमध्ये असतं, म्हणूनच तिथे जाऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण सोबत जात असताना आपल्याला काही वस्तू सोबत न्यायच्या आहेत, ज्यामध्ये तुमची एक मुलं असतील किंवा दोन मुलं असतील, दोघांसाठी तुम्हाला उपाय करायचा असेल तर तुम्ही करू शकता. पण सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे बाप्पांच्या आवडीचं लाल जास्वंदाचं फूल आपल्याला घ्यायचं आहे. आता दुर्वांचा हा उपाय आहे, त्यामुळे एका मुलासाठी एक दुर्वांची जोडी म्हणजेच 21 दुर्वा एकत्र केल्यानंतर एक जोडी तयार होते, म्हणून अशी एक जोडी तुम्हाला एका मुलासाठी घ्यायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला अजून एक वस्तू घ्यायची आहे, ते म्हणजे शमीपत्र. शमीपत्र ज्याला सौंदड असं देखील म्हणतात, तर सौंदडचं पान हे तुम्हाला घ्यायचं आहे. त्याची एक गाठ तयार करायची, म्हणजे ते जास्वंदाचं फूल, दुर्वांची जोडी आणि जे सौंदड किंवा शमीपत्र आहे त्याला एकत्र तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. शिवाय सोबत तुम्ही बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य नेऊ शकता, ज्यामध्ये मोदकांचा नैवेद्य किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य सोबत न्यायचा आहे. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जर गर्दी असेल तर बाप्पांची पूजा अर्चना करता येणार नाही, पण तुम्ही ज्या वस्तू नेलेल्या आहेत त्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तिथे बसून एक सेवा करायची आहे. तर ह्या तीनही वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. आता तुमची दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी या दोन्हीही वस्तू घेऊन एकदाच तुम्ही सेवा केली तरी चालेल. आणि या दोन्हीही वस्तू तुम्हाला दोन्ही मुलांच्या नावाने गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत, परंतु त्याआधी सांगितल्याप्रमाणे सेवा करायची. तर सेवा काय करायची, तर तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, तसंच एक वेळा बाप्पांच्या संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. ह्या दोन स्तोत्राचं पठण केल्यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा कमीत कमी 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपण जे शमीचं पान घेतलं होतं त्या शमीच्या पानावरती आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. बघा, सामान्यतः शमीच्या झाडाची पानं जी आहेत ती शनिदेवांना अर्पण करतात, परंतु या झाडाचे पान महादेव आणि श्री गणेशालाही अर्पण करू शकता. श्री गणेश पूजेने घर, कुटुंब आणि धनसंबंधित सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊ शकतात. या झाडाची पाने श्री गणेशांना दुर्वांप्रमाणेच प्रिय आहेत. मान्यतेनुसार या झाडामध्ये महादेवांचा वास आहे. गणेशोत्सव काळामध्ये गणपतींना गणेश पाने अर्पण केल्याने बुद्धी तल्लख होते आणि सर्व दुःख दूर होतात. तसेच मानसिक शांती प्राप्त होऊन दुर्भाग्य दूर होते. श्री गणेशांच्या पूजेमध्ये शमीच्या पानासोबतच तांदूळ, फूल आणि शेंदूरही अर्पण करावा. आता शमीपत्र अर्पण करत असताना स्क्रीनवरती दिसतोय तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्वत्प्रियानी सुपुष्पानी कोमलानी शुभानी वे शमीदलानी हेरंब गृहान गणनायक. हा मंत्र तुम्हाला एक वेळा किंवा जास्तीत जास्त तुम्ही 11 वेळा बोलू शकता. विविध देवी देवतांच्या पूजेमध्ये अर्पण करण्यात येणाऱ्या सामग्रीमध्ये शेंदुराचेही महत्त्व आहे. त्यामुळे शमीपत्रासोबत शेंदूर देखील तुम्हाला गणपतींना अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर असा हा मंत्र बोलून झाल्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांच्या जवळ जायचं आहे. अर्थातच संकष्टी चतुर्थी असल्याने गर्दीही असणार आहे, त्यामुळे श्री गणेशांचं तुम्हाला दुरूनच मनोमन पूजन करायचं आहे. आणि जी दुर्वांची जुडी आपण घेतलेली आहे, ज्यामध्ये लाल जास्वंदाचं फूल आहे, दुर्वांची जुडी आहे, शमीपत्र आहे, ते आपल्या इच्छा मनोकामना मनातल्या मनात बोलून मंदिरात असलेल्या भटजी बुवांकडे तुम्हाला ती दुर्वांची जुडी द्यायची आहे आणि त्यांना ती बाप्पांच्या चरणी अर्पण करायला सांगायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर अशा 2 दुर्वांच्या जुड्या बाप्पांच्या चरणी तिथे असलेल्या ब्राह्मणाला किंवा पंडितांना अर्पण करायला सांगायच्या. आपण जो नैवेद्य बाप्पांसाठी नेला होता तो देखील बाप्पांना अर्पण करायचा आहे. उर्वरित नैवेद्य म्हणजेच प्रसाद जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या प्रसादाचं वाटप तिथे मंदिरात करायचे. काही जो प्रसाद शिल्लक राहील तो आपल्याला सोबत ठेवायचा आहे. त्याचबरोबर जर शक्य झालं तर तिथे बाप्पांच्या चरणी अर्पण केलेल्या दुर्वा ज्या असतात, जर तुमचं एकच मूल असेल तर एक दुर्वांची जोडी जर शक्य झाली तर तुम्हाला सोबत आणायची आहे आणि 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी 2 दुर्वांच्या जुड्या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमची मुलं जिथे कुठे अभ्यास करतात किंवा त्यांची म्हणजे रूम असेल त्या रूममध्ये तुम्हाला ती दुर्वांची जोडी त्यांच्या बॅगमध्ये किंवा त्यांच्या कंपॉसमध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे. तुमची मुलं मोठी आहेत, नोकरी व्यवसाय करतात तर नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी एखाद्या ड्रॉवरमध्ये किंवा त्यांच्या लॅपटॉपच्या बॅगमध्ये ही दुर्वांची जोडी ठेवायची आहे, बाप्पांचा आशीर्वाद समजून. बघा, आपण सेवा जी केली होती मंदिरात जाऊन केली होती, त्यामुळे मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य असतं आणि तिथे जाऊन सेवा केल्याने आपल्या इच्छा मनोकामना बाप्पाच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतात. त्यामुळे उद्या आलेल्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच हा उपाय तुम्ही मनोभावे करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.